महारवतन भोगवाटेदार नंबर 2 जमिनीवरील बेकायदेशीर बांधकाम ताबडतोब थांबवणे या बाबतीत श्री रमेश देवराम पगारे, राहणार मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर इथले रहिवाशी असून त्यांनी अर्ज दिलाय की माझ्या वडिलोपार्जित जमिनीत महारवतन गट नंबर जुना गट नंबर 351 नवीन शर्त असून सदरील जमीन ही महारवतन मिळालेले असून सरकारने हे नाव उतार्यावर आहे. तसेच या मिळतीवर खोटे दस्तऐवज सादर करून व जुनी शर्त व नवी शर्त कायद्याच्या भंग करून पैशाची गैरवापर करून आमची हक्काची जमीन बळकटून त्यात असणाऱ्या क्षेत्रामध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट मंजूरतर्फे अध्यक्ष स्वामी शिवानंदजी गिरी महाराज हे कॉन्क्रीट काम करत आहे. यापुढे गट 311 वरती अतिक्रमण केले असून या संदर्भात मी दिनांक 10 जानेवारीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व महाराष्ट्र मंत्रालय सचिव, माननीय जिल्हाधिकारी सो अहिल्यानगर तसेच प्रांत सौ शिर्डी तसेच मान्य तहसीलदार यांना अर्ज देऊनही कुणीच दखल घेतली नाही. तसेच माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना देखील 22 जानेवारी 2024 रोजी अर्ज दिला आहे, तरी यात कुणी हस्तक्षेप करीत नाही. तसेच या अगोदर महसूल आयुक्त नाशिक येथे 5 डिसेंबर 2024 रोजी अर्ज दिला आहे, तरी यात कुणी हस्तक्षेप करीत नसल्याने निदर्शनास आले आहे. त्यामुळे माझ्यावर होणारा अन्याय मीच दूर करणार, त्यासाठी मी व माझे सहकारी नवनाथ वाघ सामाजिक कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी माननीय उपविभागीय कार्यालय शिर्डी इथे बेमुदत उपोषणास बसणार आहे. तर याची सर्वांनी दखल घ्यावी. यानंतर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने मी आपणाकडे हा अर्ज देत आहे. त्यानंतर सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
आपलं जे आमरण उपोषण आहे महारवतन भोगवटादार नंबर 2 जमीन गट नंबर 310 वरती अतिक्रमण काढण्याबाबत आपल्या काही मागण्या आहे. आपण प्रांत ऑफिस समोर, कार्यालयाच्या समोर बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेले आहात. प्रथमतः आपलं नाव सांगा, आपल्यावर काय अन्याय झाला, आपल्या काय समस्या आहे त्या सांगा.
आपली जमिनी
प्रथमतः आपलं नाव सांगा, संपूर्ण नाव, पत्ता सांगा.
रमेश देवराम पगारे, मुक्काम पोस्ट मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी मंजूर गावात मी स्वतः गावचा रहिवासी मंजूरचा.
आणि माझी जी जमीन आहे त्या जमिनीवरती अतिक्रम झालेले आहे, संपूर्णतः खोटे कागदपत्र बनवलेले आहे आणि हे खोटे कागदपत्र बघण्यासाठी मी शासकीय अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार केले, परंतु मला न्याय मिळत नाही. म्हणून करता मी आज उपोषण ठरवलं का उपोषण केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि आपल्याला त्याशिवाय कोणी विचारणार नाही, म्हणून मी आज हे उपोषण जाहीर केलं आणि उपोषण सुरू केलं. आणि प्रशासनाने एवढं माझं सांगणं आहे, जे लोक जमीन भोगवटदार आता जे जमीन कसतात त्यांनी माझ्यावरती दंडाधिकाऱ्याकडे कारवाई पण केली, माझ्याबद्दल खोटे आरोप केलेले आहेत. माननीय तहसीलदार साहेबांच्या कॅबिनला ते आरोपपत्र पडलेलं आहे, माझ्यावर खोटे आरोप केलेले आहे, ते देखील तहसीलदार साहेबांनी विचारपूस नाही केली. ते लोक लिहून देतात, त्याच्यावर मला दानगटशाही होती, दडपशाही होती, दाबून नेलं जातं, दमदाटी दिली जाते. ते काही तहसीलदार साहेब विचारू करू शकत नाहीत, बोलत नाही, फक्त माझ्यावर खोटे आरोप करायचे, कुणी कोणतरी मला दाबून न्यायचं, लपून ठेवायचे सगळ्या गोष्टी. तर हे झालेलं माझ्या जमिनीचे अतिक्रम आहे पूर्णतः माझ्याकडे ते पेपरसुद्धा देखील आहे, ते शासनाने पेपर बघून घ्यावा, खरं आहे का खोटं आहे. जर खोटं असेल तर मी शिक्षा भोगल, परंतु शासनाने जर याच्यावर निर्णय नाही दिला तर मी काय करायचं?
आपली मागणी आहे क्रमांक 1 महार वतन भोगवटादार नंबर 2 जमीन गट नंबर 310 वरती असलेले अतिक्रमण त्वरित हटवणे.
हा,
नंबर 2 भोगवटादार नंबर 2 जमीनमध्ये बेकायदेशीर चालू असलेले बांधकाम त्वरित थांबवणे.
हो,
नंबर 3 सदर जमीन वर्ग 2ची असून त्या जमिनीची खरेदी विक्री होत नाही तरीही खरेदी खत रद्द करावे.
करावे.
नंबर 4 सदर बाबीचे शासन दरबारी पत्रव्यवहार करून देखील न्याय मिळत नाही व कारवाई केली जात नाही, त्यामुळे आपण इथे उपोषणास बसलेले आहात.
हो हो, नाही होत. हो,
जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपलं हे आमरण उपोषण चालू राहील का?
उपोषण चालू राहणार, चालू राहणार.
आज दिनांक, माझं नाव नवनाथ पांडुरंग वाघ, राहणार माहेगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी सामाजिक कार्यकर्ता. मंजूर या ठिकाणी जे पगारे नामक जे परिवार आहे त्यांच्यावरती जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज आम्ही आवाज उठवलेला आहे. तो आवाज आम्ही मंत्रालयापर्यंत हा नेणार आहोत शिर्डी येथून. आमचं एकच म्हणणं आहे की जी शासकीय जमीन आहे वर्ग 2ची भेटलेली जमीन, त्या जमिनीचा व्यवहार होतोच कसं काय हा मोठा प्रश्न आहे. आणि त्या जमिनीचा व्यवहार होऊन ती जमीन वर्ग 2ची जमीन तिचं खरेदी झालेली आहे बोगस, असा आरोप या पगारे परिवाराचा आहे. ते आमच्या निदर्शनात आलं. त्यानंतर आम्ही आमच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी या ठिकाणी प्रांत ऑफिस साहेबांच्या दालनाच्या बाहेर हे आमरण उपोषण बेमुदत चालू केलेलं आहे. आम्ही त्यांच्या माध्यमातून संपूर्ण त्यांनी आम्ही पाहिलं त्यांचे कागदपत्र त्या मुख्यमंत्री कार्यालयापासून तर आपल्या जिल्ह्याच्या कार्यालयापर्यंत या ठिकाणी कागदपत्राचं पूर्ण त्यांनी दिलेले आहे, तरी देखील या परिवाराला, पगारे परिवाराला न्याय हा भेटत नाही. आणि कुठेतरी राजकीय दहशतीखाली हे अधिकारी काम करताय असं आमच्या निदर्शन आल्यानंतर आम्ही हा उपोषणाचा हत्यार हे उपसलेला आहे. आणि जोपर्यंत पगाऱ्या परिवाराला त्यांच्या जमिनीमध्ये वर्ग 2च्या जमिनीमध्ये न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्यांची जमीन त्यांना कोपरगावचे तहसीलदार साहेब इकडे येऊन कागदपत्र दाखवून पूर्ण हे करीत नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण हे असंच चालू राहणार. आणि आज उद्या हजारोच्या संख्येनं इकडं आमचेवाले सामाजिक कार्यकर्ते येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौजे मोगली येथील गट नंबर 103/3 मध्ये झालेल्या मुरुम उत्खननाबाबत दंडात्मक कारवाई करण्याबाबत मागणी मुद्दे 16 कोटी रुपये उत्खनन बोजा असून त्यावर अद्याप काहीही कारवाई नाही. सदर जागेवर कारवाई होण्याबाबत शासन दरबारी वारंवार पत्रव्यवहार करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. तसेच संबंधित ठेकेदारावर कायदेशीर गुन्हा दाखल करणे याबाबत संघर्ष योद्धा श्री नवनाथ पांडुरंग वाघ, सामाजिक कार्यकर्ते, माहेगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली प्रांत ऑफिस शिर्डी दिनांक 24 जानेवारी 2025 पासून आमरण उपोषण सुरू. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
कोपरगाव तालुक्यातील बोगदी या ठिकाणी जे मुरुम उत्खनन झालेलं आहे 16 कोटी रुपयाचं, त्या ठेकेदारावर 16 कोटी रुपयाचा दंड ठोकलेला आहे, अद्याप त्याच्यावर कारवाई नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार प्रांत ऑफिस शिर्डी व अपर जिल्हाधिकारी शिर्डी व विभागीय आयुक्त नाशिक यांना वारंवार तक्रारी करून देखील त्या ठेकेदारावर अद्याप एकही कारवाई होत नाही. आणि आमच्या एखाद्या गोरगरीब शेतकऱ्यांना जर एखाद्या वावरामध्ये माती उचलली, जर वाळू जर असली त्याच्यावाल्या शेतामध्ये घर बांधायसाठी, तर त्याच्यावाल्या जमिनीवर बोजा चढवला जातो. आणि या ठेकेदारांनी 16 कोटी रुपयाचा उत्खनन, मुरुमाचं उत्खनन केलेलं आहे, तरी त्याच्यावर अद्याप कोणतीच कारवाई होत नसून त्यामुळे आम्ही आज प्रांत ऑफिस शिर्डी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. हे कोपरगाव तालुक्यातील जे उत्खनन झाले आहे हे राजकीय दहशतीखाली हे उत्खनन झाले आहे. राजकीय दहशतीपोटी हे अधिकारी कोपरगावचे तहसीलदार हे अद्यापही त्या ठेकेदारावर कारवाई करीत नाही. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. जर यापुढे जर कारवाई जर नाही झाली तर असंच बेमुदत आमरण उपोषण चालू राहील. आणि कोपरगाव तहसीलदार साहेबांना वारंवार प्रांत साहेबांनी पत्र दिलेलं आहे की आपण तात्काळ या ठेकेदारावर कारवाई करावी, पण माननीय तहसीलदार सावंत साहेब कोपरगाव यांना या संदर्भामध्ये वेळ नाही, कारण की कोपरगाव तालुक्यामध्ये वाळू, मुरुम आणि माती याचा जास्त जोरात धंदा या कोपरगाव तालुक्यात चालू आहे आणि गोरगरीब शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी अधिकाऱ्याला वेळ राहिलेला नाही. त्यामुळे अधिकारी वारंवार उलटपालट उलटपालट चालू आहे फक्त यांचं. आणि कोपरगाव तालुक्यामध्ये अन्याय हा पाट्याला पुजलेला आहे का, अशी परिस्थिती या कोपरगाव तालुक्यात झालेली आहे. आम्हाला माननीय आयुक्त प्रांत साहेबांकडून एवढीच अपेक्षा आहे की ह्या ठिकाणी तात्काळ आपण समिती नेमून चौकशी अहवाल तात्काळ आम्हाला देण्यात यावा आणि जे कोणी दोषी अधिकारी असतील याच्यामध्ये चौकशीमध्ये कारवाई का होत नाही, हा लय मोठा प्रश्न या तालुक्यामध्ये आता पडलेला आहे. आणि त्यामुळं तालुक्यामध्ये कोपरगाव तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण हे सुटलेलं आहे. तर एवढा मोठा दंड म्हणजे आज तुम्ही विचार करा, 16 कोटी रुपयाचे उत्खनन म्हणजे आज इतका भयान झालेला आहे का त्या ठिकाणी त्या जागेमध्ये पूर्ण खड्डेत खड्डे त्या ठेकेदाराने केलेले आहे आणि तो ठेकेदार नगर मनमाड हायवे रोड बनवला तो ठेकेदार आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतो साहेबांना का साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही 26 जानेवारीपर्यंत काही उठणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठेकेदार आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.